चेअरमन एकनाथ पाटील यांच्या नेतृत्वाखाली संस्थापक सत्तारूढ यशवंत पॅनेलचा प्रचार शुभारंभ आज कसबा बीड येथे ऐतिहासिक महादेव मंदिरात उत्साहात पार पडला. यावेळी विविध मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून हा प्रचार शुभारंभ करण्यात आला. यावेळी सभासदांनी मोठी गर्दी केली होती. कपबशीचे चिन्ह असलेल्या गुलाबी स्कार्फमुळे कसबा बीड येथील परिसर गुलाबी झाला होता. कार्यकर्त्यांमध्ये अमाप उत्साह दिसून येत होता. यावेळी आघाडीच्या विजयाच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. उपस्थित अनेक नेत्यांनी संस्थापक सत्तारूढ पॅनेल विजयी करण्याचा विश्वास यावेळी व्यक्त केला. यावेळी दादू कामेरे, सर्जेराव पाटील खुपिरे, शशिकांत अडनाईक, आनंदा कोपार्डेकर, शिवाजी खाडे, कृष्णात जांभळे, हिंदूराव तोडकर, उत्तम धुमाळ, संजय निकम, आनंदराव पाटील, एकनाथ पाटील, खंडू पाटील, निवास पाटील, पांडुरंग पाटील, राजेंद्र पाटील, सर्जेराव पाटील, संग्राम भापकर, तानाजी मोरे, बाबुराव मेंगाने, शारदा ढेरे, पल्लवी पाटील, दादासाहेब पाटील, विजय सोरटे, संभाजी नंदीवाले यांच्यासह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. Newsmarathi चोवीससाठी कॅमेरामन अवधूत मोरेसह असित बनगे, kolhapur.